आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्याच्या पूर्व भागातील तिसगाव उमराणे परिसरात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये देवळा तालुक्यातील उमराणे आणि तिसगाव येथे मोठी आर्थिक आणि जीवितहानी झाली असून तिसगाव येथे वीज पडून आकाश देवरे या तरुणाचा मृत्यू झाला असून येथे शेड कोसळून देविदास अहिरे यांचे निधन झाल्याने परिसरात शोककळा पसरली. उमराणे येथील अनुप पवार यांच्याही कांदा शेडचे मोठे नुकसान झाले. आज नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, चांदवडचे आमदार राहुल आहेर यांनी आज सकाळी येथील घटनास्थळी भेट देत मयत कुटुंबियांचे सांत्वन करत परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी संबंधित यंत्रणेने तातडीने पंचनामा करून मदत पोहोचविण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले. यावेळी बोलताना मंत्री भुसे यांनी सरकार आपल्या पाठीशी असल्याचे जनतेला सांगितले. त्यांच्या समवेत चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, उमराणा बाजार समितीचे सभापती चंदूदादा देवरे, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख देवाबापू वाघ, तालुका अध्यक्ष दीपक निकम, तहसीलदार कुलकर्णी आदींसह नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.